श्री गणेशाय नमः. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. तुम्ही सर्व भाग्यवान आहात म्हणून हा संदेश तुमच्यापर्यंत येऊन पोहोचला आहे. त्याचा मनोमन स्वीकार करा. प्रिय स्वामी भक्तांनो, देवाच्या कृपा आशीर्वादाने तुमच्या चांगल्या कर्मामुळे तुम्ही या संदेशापर्यंत येऊन पोहोचला आहात. तुमच्या पुण्यात भर होईल जर तुम्ही हा संपूर्ण संदेश ऐकत असाल, कारण यातील आशीर्वाद तुमच्या शुभ जीवनावर परिणाम करणारे असेल. तुम्हाला उच्चतम भविष्य प्राप्त करून देणारे ठरेल. जर तुम्ही स्वामी माऊलीच्या प्रेमात आहात, नामस्मरणात आहात आणि दिव्य स्वामींच्या चरणाचे स्मरण नित्य करत आहात, म्हणूनच हा संदेश तुमच्यापर्यंत येऊन पोहोचला आहे. निरंतर स्वामी भक्ती करणारेच या संदेशाला ऐकू शकतात. स्वामींची दिव्य शक्ती या संदेशाच्या द्वारा तुमच्या मनात उतरेल आणि तुमच्या घरात प्रवेश करेल. स्वामी माऊली सर्व काही ठीक करणार आहेत. तुम्हाला ज्या गोष्टींसाठी काही प्रार्थना करायची आहे तर या क्षणाला सुद्धा तुम्ही प्रार्थना करा, कारण प्रार्थना भगवंत देव ऐकतो आणि त्याचे उत्तर संदेशाच्या माध्यमातून किंवा कधीतरी कुणाच्या माध्यमातून तुमच्यापर्यंत पाठवतो. तेव्हा प्रार्थना करत राहा, प्रार्थनेचे उत्तरही मिळेल. सुख, समृद्धी आणि आनंदाचा वर्षाव करणारा हा संदेश स्वीकार केल्यास तुमच्या मनातील ते नकारात्मक नाहीसे होईल. देव म्हणतात, माझ्या प्रिय बाळा, आजही उशीर झालेला नाही. योग्य वेळेवर तू या संदेशापर्यंत येऊन पोहोचला आहेस. माझ्या प्रिय बाळा, मला तुझी मदत करायची आहे. ती तुला हवी असल्यास होय म्हणून मदत स्वीकार आहे असे टाईप कर. बाळा, ज्या क्षणाला तुम्ही स्वतःला एकटे समजता तेव्हा मी तुम्हाला चमत्काराने भरतो, आनंदाने भरतो. तुमच्या समस्यांना तुमच्यापासून दूर नेण्यासाठी या संदेशाची योजना आहे. जर या योजनेचा भाग तुम्ही बनू पाहत आहात तर पुढील काही मिनिटे तुमच्यासाठी अत्यंत महत्त्वाची, लाभाची, आनंदाची आहेत. उत्सव मनवा, कारण हे दिवस उत्सवाचे आहेत, आनंदाचे आहेत. तुम्ही जे काही प्रेम मागता, आनंद मागता, नाते मागता ते सर्व काही दिल्या जाईल.
देव तुम्हाला आशीर्वादाने वंचित कधीच ठेवत नाही, तर देव प्रत्येक क्षणाला तुमच्या आनंदासाठी तुमच्याकडे ते सर्व पाठवतो ज्याची तुम्हाला इच्छा आहे, अपेक्षा आहे. स्वामी म्हणतात, माझ्या प्रिय बाळा, मी ज्या क्षणाला तुझी मदत करतो तेव्हा तुझ्यासोबत अनेक चमत्कार घडू लागतात जे दिव्य आहेत, तेजस्वी आहेत. कारण कधीकधी तुम्हाला असे वाटते की तुम्हाला काही मिळालेले नाही, त्या क्षणाला देखील मी पडद्याआड तुमच्यासाठी कार्य करत असतो आणि तुम्हाला उंचावतो, तुमच्या जीवनाला स्थिर आणि प्रगतीने भरतो. आनंद तुमच्या वाट्याला येऊ लागतो. माझी मदत तुला त्या क्षणाला प्राप्त होईल ज्यावेळेस तुला त्याची अत्याधिक आवश्यकता असेल. कधीही हार मानू नको आणि कुणी तुझ्या मनाला दुखावले असेल तर या क्षणाला त्यांना क्षमा कर, माफ करून टाक, कारण ते सर्व काही तुझेच आहेत. कदाचित कधीकधी कुणाच्या वाणीने तुम्ही दुखावल्या गेला असाल, पण ती वाणी तुमच्या भविष्यात खूप परिणाम करणारी आहे, कारण ती तुमच्यासाठी शुभ चिंतते, म्हणून तुमच्यासाठी ते सर्व काही चांगलंच यावं यासाठी माझ्याकडे प्रार्थनासुद्धा करतात. म्हणूनच ते कधीकधी तुमच्याशी कडवे आणि कडक बोल बोलतात, पण ते स्वीकार करा, कारण त्यातच तुमचे कल्याण लपलेले आहे, दडलेले आहे. तुमचे एखादे नाते तुमच्यावर भरभरून प्रेम करते, आशीर्वादांचा वर्षाव करते आणि कधीकधी तुम्हाला काही कडक शब्दात सांगितल्याही जाते, सल्लाही दिला जातो. तो सल्ला देवाचा मानून स्वीकार केल्यास तुमच्यासाठी अद्भुत चमत्कार घडतील. कारण कधीकधी मी तुमच्याच नात्याच्या वाणीतून तुमच्याशी संवाद साधतो आणि तुम्हाला ते देतो जे तुम्हाला आवश्यक आहे. माझे मार्ग वेगळे असू शकतात, ते कधीकधी तुमच्या लक्षात येणारसुद्धा नाहीत, पण माझी दैवी मदत तुमच्यासाठी निरंतर येते. माझी दैवी मदत तुला हवी असल्यास होय म्हणून स्वीकार करण्यास घाबरू नकोस, कारण ती प्रत्येकाच्या भाग्यात नाही. जो कोणी माझ्यावर निरंतर विश्वास ठेवतो त्यालाच ती प्राप्त होते. तुझ्या इच्छित अपेक्षा, तुझ्या आर्थिक समस्या मी ऐकत आहे.
मला तुझ्यासाठी ते खूप काही करायचे आहे, पण तू एक ध्यानात ठेव, मनात कधीही कुणाविषयीही काहीही वाईट चिंतू नकोस, कारण तू मागितलेली प्रार्थना ज्याप्रमाणे स्वीकार होते त्याचप्रमाणे तू काही मनोमन म्हटलेले देखील स्वीकार होत असते. तेव्हा कधीही चांगलेच विचार करा स्वतःबद्दल, स्वतःच्या नात्याबद्दल आणि इतरांबद्दल सुद्धा. मला तुमची मदत करायची आहे, कारण तुम्ही एक चांगले बाळ आहात आणि तुमच्यावर माझी कृपादृष्टी निरंतर आहे. जेव्हा तुम्हाला हरल्यासारखे वाटत असेल तेव्हा मनोमन इच्छा प्रगट करून नामस्मरण करा. मी सतत तुमच्या अवतीभोवती आहे याचे अनुभव तुम्ही घ्याल. ज्या क्षणाला तुम्ही स्वतःला एकटे प्राप्त करता तेव्हा नामस्मरण केल्यास माझे सुरक्षा कवच तुमच्या अवतीभोवती निर्माण होऊन तुम्हाला सुरक्षित करेल. कुणी तुमच्यावर कितीही जळफळाट करोत किंवा तुमच्याशी कितीही विरोध करोत तरीही त्या विरोधाचे कारण शोधण्यास जाऊ नका, कारण ते मला माहीत आहे. कधीकधी लोक विनाकारण तुमच्या कार्यात अडथळे निर्माण करू पाहतात, पण देव तुम्हाला सुरक्षित करतो आणि त्या अडथळ्यांना तुमच्यापासून वेगळे करण्याचा मार्गही तुम्हाला प्रदान करतो. काही शत्रू आहेत जे तुमच्यावर निरंतर शत्रूची भावना ठेवतात, तुमच्याशी चांगले वागत नाहीत, तुमच्याशी चांगले बोलू पाहत नाहीत आणि नेहमी कट कारस्थान रचत असतात. पण तुझ्या मनाला तू शांत ठेव. त्यांच्या विचारांच्याही पलीकडे तुला आशीर्वाद मिळणार आहेत, कारण तू दैवी ऊर्जेने परिपूर्ण माझा प्रिय बाळ आहेस आणि म्हणूनच माझी मदत संदेशाद्वारा, काही संकेतांद्वारा आणि काही आशीर्वादाद्वारा तुझ्यापर्यंत येऊन पोहोचते आणि ती योग्य मदत तुला मिळाली की तुझ्या जीवनाचे सार्थक होते, सोने होते. बाळा, मला तुझी तळमळ कळत आहे. तू जे काही मागू इच्छितो ते लवकरच मिळणार आहे. मी तुझ्यासाठी ते द्वार उघडतो. तिथून येणारे आशीर्वाद हे तुझ्यावर आनंदाचा वर्षाव करतील, तुझी सुख वाढवतील आणि तुला प्रगतीच्या मार्गावर नेतील. कधीही अट्टाहास करून घेऊ नका की एकाच कार्यामुळे तुम्ही प्रगतिशील व्हा. कधीकधी मी दुसराही दरवाजा तुमच्यासाठी न कळत उघडतो, जिथे फक्त तुम्ही पाऊल दिलात की तुम्हाला यशाने भरणारे आशीर्वाद प्राप्त होतात. कधीकधी एखादे कार्य जर तुमच्या खूप काही मनावर बसलेले असेल की मी हेच करावे, परंतु त्यात तुम्ही खूप मोठे यश प्राप्त करत नसाल, तर मग मी तुमच्यासाठी दरवाजे तयार ठेवतो आणि तुम्ही त्यात प्रवेश करताच, एक प्रयत्न दाखवताच तुम्ही यशाने भरता. तेव्हा लक्षात ठेवा की दैवी योजना तुमच्यासाठी खूप मोठ्या प्रमाणात घडत आहे. सद्गुरूची भक्ती करताना, परमेश्वराची गुरुमाऊली म्हणून प्रार्थना करताना लक्षात घ्या की काही गोष्टींना उशीर लागत असेल तर ती दैवी योजना आहे. कधीकधी काही उशिरा मिळो, पण ते खूप चांगले असोत. जर तुम्हालाही असे वाटत असेल तर होय म्हणा, कारण तुमचे उत्तर तुम्हाला लवकरच मिळेल. सुख, संपन्नता, आरोग्य, आनंद आणि भरभराटीचा आशीर्वाद घेऊन आलेला हा पवित्र संदेश जेव्हा तुम्ही ऐकत असाल तेव्हा माझे कार्य दूरवर तुमच्यासाठी सुरू असेल. ते तुम्हाला आज दिसत नसले तरी ते पडद्याआड कार्य सुरू आहे. भगवंत मोठ्या प्रमाणात तुला आशीर्वादाने भरतो, चमत्काराने भरतो आणि तुझी सुख वाढवतो. मी तुझा अपेक्षाभंग होऊ देणार नाही, तर तुला उंचावणार, तुझ्या आनंदासाठी तुला निवडणार. तू तयार आहेस, सज्ज आहेस तर होय म्हण. स्वामी माऊलींचा हा दैवी कृपेने भरलेला संदेश जेव्हा तुम्ही ऐकत असाल तेव्हा दूरवर देवाचे कार्य सुरू झालेले असेल. जी तुमची इच्छा आहे ती प्रगट करा. स्वामींना सांगा, प्रार्थना करा, कारण प्रार्थना ऐकली जाते. तुमचे उत्तर तुम्हाला मिळेल, तुमचे आशीर्वाद तुम्हाला मिळतील. ते कोणीही तुमच्याकडून लांब ठेवू शकत नाही किंवा हिरावून घेऊ शकत नाही. तुम्ही देवाचे आशीर्वादित बाळ आहात, तुम्ही भाग्यशाली आहात. स्वामी माऊलींनी हा संदेश तुमच्यासाठी निवडून पाठवलेला आशीर्वाद आहे, तो स्वीकार करा. या शुभ दिवसांमध्ये तुम्ही जे जे मागाल ते ते मिळत जाईल. तुमच्या संपूर्ण कुटुंबावर दैवी आशीर्वाद आहे. सर्व काही सहजतेने तुम्हाला प्राप्त होईल. श्री स्वामी समर्थ या नाम जपासह हा संदेश संपूर्ण करते. स्वामी माऊलीचे आशीर्वाद निरंतर तुमच्या पाठीशी असोत, तुमचे कल्याण करोत, ही स्वामी माऊलीचरणी प्रार्थना.
श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. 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 श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.
Shri Swami Samarth. जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ. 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 जय जय स्वामी समर्थ.